नमस्कार. आज गुरुपौर्णिमा आणि माझ्या आयुष्यातले खरे गुरु जर कोण असतील तर ते म्हणजे माझे मामा आहेत. कारण त्यांनी मला अं, कोणी मुलगी देत नसताना त्यांनी मला मुलगी दिली एकदम अं, माझ्यावर विश्वास ठेवून. आणि म्हणून अं, तसे तर ते माझे सख्खे मामा आहेत आणि मामा प्लस ते सासरे असून ते माझे गुरुसुद्धा आहेत. म्हणून आज गुरुपौर्णिमेनिमित्त मामासाठी मी एक छोटंसं त्यांचं पूजन करणार आहे. चप्पल काढून करतो, कारण गुरु आहेत ते माझे.
राम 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 राम.
हे मामा म्हणजे माझे गुरु, माझ्या जीवनातले खरे गुरु आहेत. वेळोवेळी मला मार्गदर्शन करतात. ज्या ज्या वेळेस मी आर्थिक परिस्थितीमध्ये असतो त्या त्यावेळेस मला अं, पैशाची सुद्धा व्यवस्था ते करून देतात. आणि आज सुद्धा मी आर्थिक परिस्थितीमध्येच अडकलेलो आहे, म्हणून आज मामासाठी खास भेटण्यासाठी आलो. आणि योगा बघा, आज गुरुकुर गुरुपौर्णिमा आणि त्यातल्या त्यात माझ्यावर संकट आलं आहे. म्हणजे माझे जे जे अं, माझी जी गाडी आहे टू व्हीलर, त्या गाडीचं थोडंसं प्रॉब्लेम आला आणि त्याला पाच सहा हजार रुपये खर्च आहे. म्हणून त्या अनुषंगानं मी म्हणलं मामाला आज भेटता बी येईल आणि बकरे को हलाल करने से पहिले कुछ खिलाया पिलाया जाता है, त्या हिशोबाने आपण सगळ्या गोष्टी. मामा, मला थोडी अडचण आली, ती माझी गाडी खराब झाली.
हा, तुम्हाला इथून माग कवा नडवलं का मी?
कवाच नाही.
कवा नडवलं का इथून मागं?
नाही नाही नाही. आणि हे जे आहे हे पैशासाठी करीत नाही मी.
मग एक काम. नाही नाही, हे द्या सोडून.
आज gurupornima आहे आणि तुम्ही माझे खरे गुरु आहेत म्हणून, बाकी काय नाही.
हां, ऐकून घ्या.
हां,
तुम्हाला अं, किती पैशाची गरज आहे?
पाच हजार रुपये.
म्हणजे गाडीचंच काम करायचं ना, दुसरं काही नाही ना?
हो, दुसरं काही नाही.
हां, हा, तर अख्ख्या नेकरूमध्ये कोणच्या गॅरेज जायचं आणि माझं नाव सांगायचं, तिथं गाडी लावा, बिनधास्त पैसे पाच हजार रुपये देऊन टाकतो.
बरोबर, चालेल. बघा, हे ह्या- ह्याला म्हणायचं गुरु, म्हणजे माझे खरे गुरु हे म्हणून. आणि ह्यांचा जे आज मी सत्कार केला थोडाफार, हे नगण्य आहे त्याच्या पुढं, नगण्य. कारण आजपर्यंत त्यांनी मला जी मदत केली ती खरं तर हे अशा सत्कार बित्कार करून म्हणणार नाही, पण ह्याची परतफेड करण्याची जर मला कधी वेळ आली तर मी ही नक्कीच परतफेड करीन, ती माझा जीव देऊन मामासाठी.
अहो, कारण आता जावायचं आहे, ती माझी पोरगीच आहे, त्यामुळे काय विषय एवढा.
मामा, अं, तुमच्या ह्या माझ्याबद्दल दोन शब्द बोला त्या gurupornima आज.
हे gurupornima आज आणि जावानी माझी पूजा केली आज. आणि थोडं बहुत असतंच, अं, समजा काही केलं वाकलं ते, त्याच्यामुळे काय विषय नाही तसं.
हां, तर आज अं, उद्या अं, म्हणजे आता थांबू का एक दोन दिवस?
हा, काय
म्हणजे असं सहज.
हा, मग आता उद्या सोमवार, आता आज रविवार आहे, तर आज गुरुपौर्णिमा आहे.
हम्म. हम्म.
आज काय बकऱ्याचं मटण आणता येत नाही, काय करता येत नाही.
हम्म. बर.
मग मंगळवारी मटण खायला सोमवार सोडून द्यायचा, मंगळवारी यायचं.
हा, मंगळवारी जमतंय ना. तर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
आ, तुम्हाला शुभेच्छा.
आ- आणि तुम्हाला तुमचे कोणी गुरु असतील तर त्यांना तुम्ही कमेंटमधून सांगा आम्हाला आमचं हे गुरु आहे म्हणून.
हो
आणि आमची गुरुपौर्णिमा कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा.
हो, धन्यवाद मित्रांनो.
हे माझे मामा आहेत.
असं प्रेम बी आम्हाला करा तुम्ही बी, हे बघा आणि तुम्ही बी असं करीत राहा. हे माझं हे कर्तव्य आहे आणि हे तुमच्या मनाने तुम्ही करा.
हां,
Thank you.
Thank you.